माळ गळ्यात फुलांची आणि माणिक मोत्याची, माळ गळ्यात फुलांची आणि माणिक मोत्याची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची. भाद्रपद महिन्याला येतो घरात वर्षान, बसवून पाटावर तुला आणला हर्षान. भाद्रपद महिन्याला येतो घरात वर्षान, बसवून पाटावर तुला आणला हर्षान. तोरण बांधिले दाराला, शोभा वाढवावी महालाची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची. माळ गळ्यात फुलांची आणि माणिक मोत्याची, माळ गळ्यात फुलांची आणि माणिक मोत्याची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची. मान पहिला पूजनाचा शुभ दिनी शुभ कार्याला, मान पहिला पूजनाचा शुभ दिनी शुभ कार्याला, लाडू आणि मोदक देईन आवडीने खायला, लाडू आणि मोदक देईन आवडीने खायला. ज्योत पेटवू दिव्याची समईच्या वातीची, ज्योत पेटवू दिव्याची समईच्या वातीची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची. माळ गळ्यात फुलांची आणि माणिक मोत्याची, माळ गळ्यात फुलांची आणि माणिक मोत्याची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची. असा लाडका देव माझा, त्याचा वाटे आम्हा हेवा, नको मागण काही आता, द्या सुखाचा मज ठेवा. असा लाडका देव माझा, त्याचा वाटते आम्हा हेवा, नको मागणे काही आता, द्या सुखाचा मज ठेवा. राजेश अर्पितो सुमने सचिनच्या काव्याची. किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची. किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची. माळ गळ्यात फुलांची आणि माणिक मोत्याची. माळ गळ्यात फुलांची आणि माणिक मोत्याची. किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची. किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची. किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची. आला रे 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 बाप्पा आला रे गणपती बाप्पा आला रे बाप्पा आला रे गणपती बाप्पा आला रे हो आला रे आला रे आला रे आला रे आला रे बाप्पा आला रे गणपती बाप्पा आला रे बाप्पा आला रे गणपती बाप्पा आला रे. माझा मंगल मूर्ती आला, हा गौरी नंदन आला. माझा मंगल मूर्ती आला, हा गौरी नंदन आला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. आला रे आला रे आला रे आला रे आला रे बाप्पा आला रे गणपती बाप्पा आला रे बाप्पा आला रे गणपती बाप्पा आला रे. दुर्वा जास्वंदी फुले वाहूया, लाडू मोदक नैवेद्य देऊया. दुर्वा जास्वंदी फुले वाहूया, लाडू मोदक नैवेद्य देऊया. आरती गजर आपण करूया आणि गोड गोड गाणी गाऊया. आरती गजर आपण करूया आणि गोड गोड गाणी गाऊया. आला रे आला रे आला रे आला रे आला रे बाप्पा आला रे गणपती बाप्पा आला रे हो बाप्पा आला रे गणपती बाप्पा आला रे. गणगणाचा हा गजानन झाला पार्वतीचा नंदन. गण गणाचा हा गजानन, झाला पार्वतीचा नंदन. दुम दुमले त्रिभुवन, दुम दुमले त्रिभुवन. हो आला रे आला रे आला रे आला रे आला रे बाप्पा आला रे, गणपती बाप्पा आला रे, बाप्पा आला रे, गणपती बाप्पा आला रे, हो बाप्पा आला रे, गणपती बाप्पा आला रे. ढम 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 ढोल वाजे, तळ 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 ताशा वाजे, अशा घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे. अशा घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे. ढम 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 ढोल वाजे, तळ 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 ताशा वाजे, अशा घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे. अशा घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे. पितांबर पिवळा नेसुनी, भरजरी सेला खांद्यावरी. पितांबर पिवळा नेसुनी, भरजरी सेला खांद्यावरी. कसा गुलाल गुलाल गुलालाच्या रंगात माझा बाप्पा नाचे. कसा गुलाल गुलाल गुलालाच्या रंगात माझा बाप्पा नाचे. ढम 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 ढोल वाजे, तळ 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 ताशा वाजे. ढम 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 ढोल वाजे, तळ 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 ताशा वाजे. अशा घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे. अशा घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे. केशरी टिळा शोभे भारी, मूषकावर आली स्वारी. केशरी टिळा शोभे भारी, मूषकावर आली स्वारी. वाटा लाडू पेढे लाडू पेढे मोदकवाला माझा बाप्पा नाचे. वाटा लाडू पेढे लाडू पेढे मोदकवाला माझा बाप्पा नाचे. ढम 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 ढोल वाजे, तड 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 ताशा वाजे. अशा घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे. अशा घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे. गणेश चतुर्थी आली सोहळा चाले घरोघरी. गणेश चतुर्थी आली सोहळा चाले घरोघरी. गजर भजनाचा आरतीच्या तालात माझा बाप्पा नाचे. गजर भजनाचा भजनाचा आरतीच्या तालात माझा बाप्पा नाचे. ढम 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 ढोल वाजे, तळ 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 ताशा वाजे. ढम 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 ढोल वाजे, तळ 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 ताशा वाजे. अशा घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे. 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 वाहिला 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 गणेशाला गुलाल वाहिला. वाहिला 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 गणेशाला मी गुलाल वाहिला. गणेश माझा लय सुंदर, नाकी डोळी दिसतो छान. गणेश माझा लय सुंदर, नाकी डोळी दिसतो छान. त्याच्या चरणावर माथा मी ठेविला, गणेशाला गुलाल मी वाहिला. वाहिला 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 गणेशाला गुलाल मी वाहिला. वाहिला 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 गणेशाला गुलाल मी वाहिला. शिवगौरीचा हा गणपती, कार्यारंभी पूजली मूर्ती. शिवगौरीचा हा गणपती, कार्यारंभी पूजली मूर्ती. जास्वंदी फुलहार मी ओविला, गणेशाला गुलाल मी वाहिला. जास्वंदी फुलहार मी ओविला, गणेशाला गुलाल मी वाहिला. वाहिला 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 गणेशाला गुलाल मी वाहिला. वाहिला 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 गणेशाला गुलाल मी वाहिला. गजर झाला ढोल ताशाचा, गजर झाला ढोल ताशाचा हृदय आनंद भाव भक्तीचा, हृदय आनंद भाव भक्तीचा. हराळी मानाचा दुर्वा मी वाहिला, गणेशाला गुलाल मी वाहिला. वाहिला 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 गणेशाला गुलाल मी वाहिला. अष्टविनायक महागणपती धूप दीप लावून करू आरती. अष्टविनायक महागणपती धूप दीप लावून करू आरती. मोदकाचा प्रसाद ठेविला गणेशाला गुलाल वाहिला. मोदकाचा प्रसाद ठेविला गणेशाला गुलाल मी वाहिला. वाहिला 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 गणेशाला गुलाल मी वाहिला. वाहिला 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 गणेशाला गुलाल मी वाहिला.
वंदन पहिले गणरायाला, वंदन पहिले गणरायाला, गौरीच्या बाळाला हो गणपती गौरीच्या बाळाला, गौरीच्या बाळाला हो गणपती गौरीच्या बाळाला. शुभ कार्याला पूजन करती, म्हणती जाऊन दर्शन घेती. वाहून दुर्वा वाहू फुल माळा, वाहून दुर्वा वाहू फुल माळा, गौरीच्या बाळाला हो गणपती गौरीच्या बाळाला, गौरीच्या बाळाला हो गणपती गौरीच्या बाळाला. वंदन पहिले गणरायाला, वंदन पहिले गणरायाला, गौरीच्या बाळाला हो गणपती गौरीच्या बाळाला. अष्टविनायक गजमुखधारी अनेक नाव घेती नर नारी. अष्टविनायक गजमुखधारी अनेक नाव घेती नर नारी. कृपेची मागणी एक दंताला, कृपेची मागणी एक दंताला, गौरीच्या बाळाला हो गणपती गौरीच्या बाळाला, गौरीच्या बाळाला हो गणपती गौरीच्या बाळाला. वंदन पहिले गणरायाला, वंदन पहिले गणरायाला, गौरीच्या बाळाला हो गणपती गौरीच्या बाळाला. गौरीच्या बाळाला हो गणपती गौरीच्या बाळाला. गणेश चतुर्थीला दरवर्षी येई, आनंदी आनंद सर्वांना होई. गणेश चतुर्थीला दरवर्षी येई, आनंदी आनंद सर्वांना होई. खुशाल दासाने लावलाय लळा गौरीच्या बाळाला हो गणपती गौरीच्या बाळाला. गौरीच्या बाळाला हो गणपती गौरीच्या बाळाला.